नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. september 2025चा हप्ता दिवाळी अगोदर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आजपासून 3 दिवसात सर्व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना दिवाळीपूर्वी सप्टेंबरचा हप्ता जमा होणार आहे. तर याच्यामध्ये बऱ्याच जणांचं म्हणणं आहे का कोणाची kyc झाली, कोणाची नाही, सर्व्हरला प्रॉब्लेम आहे. तर ज्यांना यापूर्वी पैसे जमा झालेले होते त्या सर्व लाडक्या बहिणींना हप्ते जमा होणार आहे. तर याबाबत महिला बालकल्याण मंत्री यांनी ट्विट देखील केलेलं आहे. ट्विटमध्ये म्हटलं आहे त्यांनी, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना september महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. म्हणजे त्यांनी काल ट्विट केलं आहे, तर आजपासून सुरुवात झालेली आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. जे जे बँक खाता जॉईंट आहे त्याला तो निधी जमा करण्यास प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov या संकेतस्थळावर eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. म्हणजे ज्या महिला पात्र आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींनी आपली eKYC 2 महिन्याच्या आत पूर्ण करायची आहे. आता ज्या लाडक्या बहिणींची kyc झालेली नाही आहे त्यांना पण आज मी तीच पैसे जमा होणार आहे. तर या पद्धतीनं महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे. तर आपण अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.